इंदुरीकर महाराज आणि सोशल मीडियाचा वाद, नेमकं प्रकरण काय? नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक असा विषय ज्यावर महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांत मोठी चर्चा सुरू आहे. लोकप्रिय कीर्तनकार इंदुरीकर महाराज, त्यांच्या मुलीचा साखरपुडा आणि त्यावरून उठलेला वाद. सोशल मीडियावर अनेकांनी टीका केली. महाराज साधेपणाचा उपदेश करतात आणि थाटात साखरपुडा करतात. काहींनी अतिशयोक्तीपूर्ण पोस्ट्स केल्या, मीम्स केले, व्हिडिओ बनवले. इतकंच नव्हे तर ही टीका थेट त्यांच्या मुलांवर गेली. आणि यानंतर इंदुरीकर महाराजांनी एक भावनिक, स्पष्ट आणि ठाम वक्तव्य केलं. माझ्यावर टीका करा, मी तीस वर्षांपासून ऐकत आलोय, पण माझ्या मुलांवर बोलू नका. ही नेमकी घटना काय? ते बोलले काय? ते का दुखावले गेले? आणि या संपूर्ण प्रकरणातनं समाजाने नेमकं काय शिकायला हवं? चला सुरू करूया आजचा सविस्तर आणि अचूक माहितीवर आधारित एपिसोड. इंदुरीकर महाराज, सार्वजनिक जीवन, लोकप्रियता आणि जबाबदारी. इंदुरीकर महाराज हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय कीर्तनकारांपैकी एक. त्यांची शैली विनोदी, थेट, साधी आणि लोकांना भावणारी. ते गावोगाव फिरतात, समाजप्रबोधन करतात, व्यसनमुक्तीपासून शिक्षणापर्यंत अनेक विषयांवर मंडळींना मार्गदर्शन करतात. लोक त्यांना खूप प्रेम देतात, तितकीच मोठी अपेक्षा ठेवतात. प्रसिद्ध व्यक्तींवर नेहमीच असं होतं, त्यांच्या प्रत्येक कृतीवर बारीक लक्ष असतं. मुलीचा साखरपुडा, वादाची सुरुवात कशी झाली? काही दिवसांपूर्वी महाराजांच्या मुलीचा साखरपुडा पार पडला. कार्यक्रम चांगला, सुसंस्कृत आणि पारंपरिक पद्धतीने झाला. पण सोशल मीडियावर काहींनी प्रश्न उपस्थित केले. महाराज साधेपणा सांगतात आणि स्वतःचा कार्यक्रम असा का? जास्त खर्च का? लोकांना शिकवणारे स्वतः वेगळं का करतात? यातील बऱ्याच टीका तथ्यहीन व खाजगी आयुष्यावर हल्ला करणाऱ्या होत्या. हे पाहून महाराज नाराज झाले. पण कारण स्वतःवर टीका नव्हती, तर मुलावर आणि मुलीवर झालेलं बोलणं होतं. महाराजांनी काय म्हटलं? विश्वसनीय माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेले शब्द हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खालील माहिती ही फक्त विश्वसनीय बातमी स्रोतांवर आधारित आहे. चेकमार्क. ते म्हणाले, मी तीस वर्षांपासून टीका सहन करत आलोय, पण आता विषय माझ्या कुटुंबावर आला आहे. माझ्यावर टीका करा, पण माझ्या मुलीवर आणि मुलावर बोलू नका. त्यांच्या आवाजात वेदना होती, मनात खंत होती आणि एक वडील म्हणून असलेली जबाबदारी जाणवत होती. त्यांनी म्हटलं की कार्यक्रमात कुठेही चायनीज जेवण नव्हतं, महाराष्ट्रीयन पद्धतीत जेवण, सर्वांसाठी सारखी वागणूक, कोणाचा विशेष सत्कार नाही. आणखी एक महत्त्वाचं विधान, तुम्हाला माझी टिंगल करायची असेल करा, पण माझ्या मुलांना यात ओढू नका. हे वाक्य सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले. महाराज एवढे दुखावले का? हे समजण्यासाठी प्रथम हे समजावं लागेल, महाराजांवरील टीका नवी नाही. ते विनोदी शैली वापरतात. कधीकधी काही विचार वादग्रस्त होतात. यावर टीका, चर्चा, विरोध हे सर्व आधीही झाले आहेत. पण यावेळी गोष्ट कुटुंबावर, विशेषतः मुलींवर आणि मुलांवर गेली.
आणि हे कोणत्याही वडिलांना सहन होणार नाही. सोशल मीडियावर काहींनी मुलीच्या मेकअपवर टीका केली, काहींनी खर्चावर अनावश्यक टिप्पणी केली, काहींनी मीम्समध्ये मुलांना टार्गेट केले, काहींनी साधेपणा शिकवणारा स्वतः अशा टोमणे मारले. आणि यात अनेक गोष्टी खोट्या किंवा वाढवून सांगितलेल्या होत्या. महाराजांची प्रतिक्रिया भावनिक ठामपणा. ते म्हणाले, मी कीर्तन करतो, समाजाला सांगतो, बदल करा म्हणतो, पण माझ्या कुटुंबाला यात ओढलं जाणं योग्य नाही. या वक्तव्यात दोन गोष्टी स्पष्ट जाणवत होत्या. एक, एक समाजप्रवर्तक म्हणून जबाबदारी, ते स्वतःवर टीका स्वीकारतात. दोन, एक वडील म्हणून वेदना, मुलं निर्दोष आहेत, त्यांच्यावर टीका करू नका अशी त्यांची विनंती नव्हे, एक मर्यादेची जाणीव होती. कार्यक्रमातील थाट वास्तव काय? वृत्तसंस्थांच्या अहवालानुसार लग्न किंवा साखरपुडा भडक नव्हता. महाराष्ट्रीयन पद्धतीतील साधं जेवण. विशेष अतिथीचा शो ऑफ नव्हता. स्थानिक आणि नातेवाईक उपस्थित. खर्चाबद्दल अतिशयोक्त दावे खोटे होते. म्हणजे मीडिया रिपोर्टनुसार जे काही लोक सोशल मीडियावर म्हणत होते ते तथ्यहीन होतं. समाजातील दुटप्पीपणा या प्रकरणातून दिसलेली मोठी समस्या. एक, सेलिब्रिटीवर असलेला अतिदबाव, प्रत्येक कृतीवर लोक बोट ठेवतात. खासगी जीवन असायलाच नको अशी अपेक्षा. दोन, सोशल मीडियावरील ट्रोल संस्कृती, तथ्य तपासण्याची शिस्त नाही. ऐकलेलं लगेच फॉरवर्ड. तीन, उपदेश करतो, पण ही मानसिकता, लोक एखाद्याला त्याच्या एका वाक्यावरून बांधून टाकतात, त्याला आयुष्यभर त्याच चौकटीत ठेवतात. चार, कुटुंबावर हल्ला करणारी प्रवृत्ती हा अतिशय धोकादायक ट्रेंड. राजकारणी, सेलिब्रिटी, समाजनेते अनेक जण याचा फटका बसतात. महाराजांनी दिलेला मोठा संदेश अप्रत्यक्षपणे. त्यांच्या वक्तव्यातून समाजाला पुढील संदेश मिळतो. टीका करा, पण माणुसकी जपून. मर्यादा असते, ती कुटुंबाच्या ठिकाणी संपते. आपण बदल करू शकतो, पण तो बदल दाखवण्याची स्टाईल सगळ्यांना सारखी नसते. इतरांच्या आयुष्याबद्दल बोलताना जबाबदारी ठेवली पाहिजे. हे प्रकरण आपल्याला काय शिकवतं? एक, हद्द ओळखा. कोणाच्या मुलांवर बोलणे म्हणजे त्या व्यक्तीच्या हृदयावर घाव करणे. दोन, ट्रोलिंग म्हणजे शौर्य नाही, ते फक्त स्वस्त मनोरंजन. तीन, प्रसिद्ध व्यक्तीबरोबर सार्वजनिक मालमत्ता हे समीकरण चुकीचे आहे. त्यांनाही भावना नसतात. चार, समाजप्रवर्तक असला तरी तो माणूसच असतो. त्याच्याकडून शंभर टक्के परिपूर्णतेची अपेक्षा ठेवणे मानवी नाही. महाराजांचे शेवटाचे शब्द, मी माझं आयुष्य समाजासाठी दिलं आहे, पण माझ्या घरातील मुलांना यात ओढू नका. त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. एक वडील म्हणून बोललेले हे शब्द अनेकांना भिडले. त्यातील भावना खरी होती. समाजाने काय करावं? टीका कराल, पण मुद्द्यावर करा. खाजगी आयुष्याबद्दल मत बनवू नका. तथ्य तपासल्याशिवाय सोशल मीडियावर काहीही पोस्ट करू नका. लोकांच्या कुटुंबियांचा मान ठेवा. सार्वजनिक व्यक्तींना सुद्धा वैयक्तिक सीमारेषा असतात.
मित्रांनो, एखाद्याचं कीर्तन आपल्याला आवडत असो वा नसो, त्याची शैली, त्याची मते, त्याचा विनोद, पण प्रत्येक समाजनेता, कलाकार किंवा प्रवचनकार ही सर्वप्रथम माणूसच असतो. त्यालाही कुटुंब असतं. वडिलांच्या डोळ्यात मुलांची काळजी असते. इंदुरीकर महाराजांनी जे वक्तव्य केलं, माझ्यावर टीका करा पण माझ्या मुलांना यात ओढू नका, हे केवळ त्यांचं विधान नाही, तर समाजाला एक आरसा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया लाईक करा, तुमचं मत खाली कमेंटमध्ये लिहा आणि आणखी अशाच सामाजिक सजग कंटेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.